नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. चला तर मित्रांनो, आज दोन दिवसानंतर गॅप नंतर व्हिडिओ तयार करते. थोडासा प्रॉब्लेम होता, थोडीशी काम होती, त्यामुळे व्हिडिओ दोन दिवस टाकता नाही आला. तर मी आज खास उद्या गुरुपौर्णिमा एकवीस जुलै, सर्व गुरुभक्तांचा आवडीचा दिवस म्हणजे आपली गुरुपौर्णिमा, श्री दत्त महाराजांची, श्री स्वामी समर्थांची उद्या गुरुपौर्णिमा. तर सर्वांनी कशा पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करायची, नक्की काय काय सेवा करायची, आपल्या स्वामींसाठी काय सेवा करायची, दत्त महाराजांसाठी काय सेवा करता येईल, आणि आपल्याला असा एक दिवा एका वृक्षाखाली लावायचा आहे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा त्या वृक्षाला सांगायची आहे, आपल्या दत्त महाराजांना सांगायचे आहे. कितीही संकटे असतील त्यातनं तारण्याची ताकद आपल्या दत्त महाराजांमध्ये आहे, आपल्या गुरुमाऊलींमध्ये आहे, आपल्या स्वामी समर्थांमध्ये आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करते. उद्या एकवीस जुलै सर्व स्वामी भक्तांसाठी मांदियाळी म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थांचा गुरुपद दिल्यानंतर काय सेवा करायची, स्वामी समर्थांना आपण गुरुपद दिल्यानंतर आपल्याला काय करायचे हे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून अभ्यंग स्नान करून आपल्याला आपल्या स्वामींचा अभिषेक करायचा आहे, स्वामींचा अभिषेक करायचा आहे, सगळ्या देवदेवतांची पूजा करायची आहे, आपल्या मनातील सर्व इच्छा इच्छा आपल्या स्वामींना सांगायची आहे. स्वामींची पूजा झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांचं तारक मंत्र म्हणायचं आहे आणि आपल्याला श्री स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत आपल्याला संपूर्ण वाचता आलं ना तर नक्की तुम्ही उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत वाचा किंवा तीन अध्याय तरी तुम्ही उद्या वाचा. एक अकरा माळी स्वामींचा श्री स्वामी समर्थ जप करा. नाही शक्य नसेल कामानिमित्त कोणाला काही म्हणजे काम असतं किंवा जॉबला जायचं असतं तर तुम्ही एक माळ स्वामी समर्थांचा जप करा, एकदा तुम्ही तारक मंत्र म्हणा आणि आपल्या स्वामींची सेवा उद्या अशा पद्धतीने करा. ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला एक अजून एक सेवा करायची. जर सकाळी शक्य असेल तर सकाळी करा किंवा दिवसभरात बारा आणि साडेबाराचा टायमिंग चुकवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. बारा साडेबारा हा टायमिंग आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, वेळ असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा दिवसभरातनं कधी शक्य असेल तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची. आपल्याला काय नक्की करायचं आहे तर आपल्याला औदुंबराची पूजा करायची आहे. हो, औदुंबर हे असं वृक्ष आहे की जिथं दत्ता महाराजांचं अधिष्ठान आहे, दत्त महाराज तिथे असतात. औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांचं स्थान आहे. अनेक अनेक त्यांनी पूर्ण त्यांचं जप तप सगळं त्यांनी दत्त महाराजांनी औदुंबराच्या झाडाखाली बसून केलेलं आहे. ते औदुंबराचं झाड हे दत्त महाराजांचं निवासस्थान असतं, तिथे ते असतातच. तर आपल्याला काय करायचं, आपण आपण जिथे राहतो तिथे जवळपास स्वामींचं मंदिर, केंद्र काही असून त्या मंदिर किंवा दत्त महाराजांचं मंदिर असून त्याच्या बाहेर औदुंबराचं झाड हे असतंच, किंवा जर नसेल तर आपण जिथं राहतो आपल्या घराजवळ कुठे औदुंबराचं झाड असेल तर तिथं आपल्याला जायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर त्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. मातीची पंती किंवा निरांजन दिवा काही असो, मातीचा असो किंवा जो तुमच्याकडं उपलब्ध असेल तो तुम्ही घेतला तरी चालेल. मातीचा असेल तर अतिउत्तम, किंवा आपण दिवाळीच्या पंत्या वगैरे वापरतो मातीच्या, त्याही घेतल्या तरी चालेल. ती पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला शुद्ध साजूक गाईचं तूप टाकायचं असेल. ज्याच्याकडे जर नसेलच तर तुम्ही तुमच्याकडे जे तेल आहे देवासाठी वापरता ते तुम्ही वापरू शकता. असेलच तूप तर तुम्ही मोस्टली तुपाचा वापर करा. ते शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि दोन वाती असतात त्या एक करून आपल्याला दीप दीप प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा घेऊन आपल्याला औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. औदुंबराच्या झाडापाशी गेल्यानंतर आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला तो दिवा आपल्या हातामध्ये घेऊन प्रथम आपल्याला औदुंबराला प्रार्थना करायची आहे की हे दत्त महाराज, हे स्वामी समर्था, माझे असे असे मला खूप त्रास आहे, मला खूप आयुष्यात खूप संकट येतात, मला खूप म्हणजे मला हे आता सहनच होत नाही, हे टेन्शन मला, अशा गोष्टी बऱ्याच आहेत की मला त्या गोष्टी सहन होत नाही, तुम्ही मला यातनं छानसा मार्ग दाखवा, यातून मला तुम्ही तारा, यातून मला तुम्ही सर्व संकटातनं तुम्ही मला बाहेर काढा. हे आपल्याला आपल्या औदुंबराला सांगायचं, आपल्या दत्त महाराजांना सांगायचं आहे. आपली पंती, आपल्या ज्याही इच्छा असेल त्या त्या पंती हातात घेऊन आपल्याला औदुंबराला सांगायचं आहे, दत्त महाराजांना, श्री स्वामी समर्थांना सांगायचं आहे. आणि ते आपले जेही प्रॉब्लेम आपण सर्व सांगून झाल्यानंतर ती पंती हाशी हातात घेऊन आपल्याला औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा आपल्याला संपूर्ण औदुंबराला घालायच्या आहेत. घाई गडबडीत न घालता शांत मनाने श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा मंत्र जसाही तुम्हाला जमेल तो मंत्र तुम्हाला बोलून औदुंबराला अकरा प्रदक्षिणा पूर्ण घालायच्या आहेत. आणि त्या प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर तो दिवा हातात घेऊन तिथे थोडा वेळ उभं राहायचे. पुन्हा आपल्या स्वामींना प्रार्थना करायची, दत्त महाराजांना प्रार्थना करायची, मी जी ही सेवा करते अति म्हणजे खूप श्रद्धेने करते, खूप विश्वासाने करते, तुमच्यावर माझा खूप विश्वास आहे महाराज स्वामी, मी तुमची खूप श्रद्धेने सेवा करते, मला फक्त यातनं काहीतरी असे संकेत दाखवा, यातून तारण्याचे मला काहीतरी संकेत द्या, किंवा माझा माझी सेवा फल फलप्राप्ती, सेवेची फलप्राप्ती मला द्या, अशी प्रार्थना करायची आपल्या स्वामींना, दत्त महाराजांना. आणि तो दिवा तिथे त्या झाडापाशी ठेवायचा. तशी केंद्र वगैरे असेल तिथं तशी सोय नसेल तर तुम्ही बाजूला कुठेही त्यांना विचारून तुम्ही तो दिवा ठेवू शकता.
तो दिवा ठेवल्यानंतर आपल्याला त्या कोणत्याही दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन स्वामींपुढे खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं आहे. हो मित्रांनो, आपल्याला खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं आहे आणि स्वामींचं आवडीचं चाफ्याचं फूल किंवा कोणत्याही पिवळ्या कलरचं फूल आपल्याला घेऊन जायचं आहे. उद्या मंदिरात जायचं, ती खडीसाखर नारळ स्वामींच्या चरणी व्हायची, फूल स्वामींच्या चरणी व्हायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची की हे स्वामी देवा, मी तुझी मनापासून सेवा केली, मी यथाभक्ती मला जसं शक्य असेल मी ती सेवा केली आहे, अकरा दिवस केली, एकवीस दिवस केली, काही तुमची जी सेवा आहे ती स्वामींना सांगायची, मी अगदी मनापासून केली. खूप खूप संकट आहे, शारीरिक संकट आहे, आर्थिक आहे, मानसिक, काही संकट स्वामींना सांगा, अगदी तळमळीने स्वामींना सांगा, अगदी मनापासून स्वामींना सांगा, स्वामी तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घेतली, याचं फलप्राप्ती मला देण्याचं काम तुमचं आहे. मी जेही केलं ते मनापासून विश्वासानं केलं, तुमच्यावरच्या विश्वासावर माझा हा सगळं सेवा अवलंबून आहे, तुम्ही मला याचं फळ नक्की द्या. मी माझ्याकडनं जी तुम्ही सेवा करून घेतली त्याचं फळ मला नक्की मिळायला पाहिजे. मी अखंड सेवा अशीच चालू ठेवणार, मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत स्वामी मी तुमची सेवा चालू ठेवणार आणि तुम्ही माझ्याकडनं सेवा सगळी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने स्वामींना प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्या आपल्याला जसं जमेल तसं यथाभक्ती यथाशक्ती तुम्हाला पिवळ्या कलरचं काहीही असेल, पिवळ्या कलरची फुलं असतील, पिवळ्या कलरचं खाण्याचे पदार्थ असतील, काही वस्त्र असेल ते तुम्हाला गरिबांना वगैरे दान करायचं आहे. एखाद्या केंद्रात मंदिरात दान करायचं आहे. गरीब लोक असतात त्यांना पिवळ्या कलरचे केळी, जिलेबी, पेढे काही तुम्ही यथाशक्ती तुमचं जसं जमेल तसं तुम्हाला ते दान करायचं आहे. पिवळ्या कलरचं तुम्हाला उद्या काहीही शक्य असेल ते दान करायचं. आपल्या स्वामींना नारळ खडीसाखर अर्पण करायचे आहे. पिवळ्या कलरचे जे पण फुलं आहे ते स्वामींना अर्पण करायचं आहे आणि पिवळ्या रंगाचे जेही आहे ते गरिबांना दान करायचं आहे. एवढी एक मोठी सेवा आहे, कारण दान धर्मामध्ये हे सर्वात मोठं पुण्य आहे. जे तुम्ही दान करताना त्यात खूप मोठं पुण्य आपल्याला स्वामी माऊली देतात. कारण स्वामींना सर्वात आवडती गोष्ट म्हणजे दान. दान जे करतं ते सग ते लोक स्वामींना खूप आवडतात, कारण दान करण्याचा गुणधर्म स्वामी भक्तांशिवाय इतर कोणामध्येही नाही. कारण जे स्वामी भक्त असतात त्यांच्यामध्ये हा गुणधर्म नक्की असतो. त्यांना जे शक्य असेल ते तो गरिबांना, कोणाला ज्यांना गरज आहे त्यांना ते ती गोष्ट ते दान करतात. त्यामुळं उद्या शक्य असेल त्या गोष्टी तुम्ही पिवळ्या रंगाच्या दान करा. आणि उद्या असेलच तुमच्याकडे तर न चुकता पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आपल्या मुलांना, मिस्टरांना, घरातल्या जे आहेत त्यांना आणि स्वतः पिवळ्या रंगाचे वस्त्र उद्या परिधान करा. पिवळा रंग हा गुरुचा असतो, त्यामुळं पिवळा रंग स्वामींना खूप आवडी आवडीचा आहे. त्यामुळे उद्या जमेल तसं पिवळा रंग वस्त्र परिधान करा आणि जशी जमेल तशी स्वामींची सेवा करा. ज्याला जशी शक्य असेल कामं हे सगळं बघून तुम्हाला जसं शक्य असेल ज्या टायमिंगमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधी तुम्ही ही सेवा करू शकता. उद्याचा दिवस आपल्या खास गुरूंसाठी समर्पित करा, आपल्या स्वामींसाठी समर्पित करा. माऊली याचं फळ नक्की तुम्हाला देणार. तुमचं म्हणजे सेवा स्वामींपर्यंत उद्या नक्की पोहोचणार आणि जमेल तसं ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही स्वामींची सेवा करा आणि हा एक दिवा प्रज्वलित करा औदुंबराच्या झाडाखाली. आपल्या दत्त महाराजांना प्रसन्न करून घ्या, आपल्या स्वामी महाराजांना प्रसन्न करून घ्या. तुमची सेवा शेवटपर्यंत करू, मी मरेपर्यंत करणार हे स्वामींना वचन द्या, स्वामींना सांगा माझ्याकडनं तुम्ही सेवा शेवटपर्यंत करून घ्यायची आहे हे स्वामींना तुम्ही बोलू शकता. आणि उद्याची स्वामींची सेवा तुम्ही अशा पद्धतीने करा. बघा नक्की तुम्हाला याचं फळ माऊली देणार आणि तुमची सेवा स्वामींपर्यंत नक्की पोहोचणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.